करमाळा तो ढोकबाबळगावचा पोरगा आहे आणि तो गौतम शिंदे करमाळा तालुक्यातला पोत्र्याचा पोरगा आहे. गौतम हात होते, वडील परण्याच्या मोहर घोडा रोज घेऊन जातात आणि त्यातनं मिळणारी रक्कम आहे त्यावर ह्या पोराला पैलवान केला. शालेय विभागातला ऑल इंडिया चॅम्पियन आहे. दोन्हीही वादळी पैलवान आहेत. गाठ पडली ठका टका हनुमान जन्मोत्सव मोहोळ तालुक्यात कुरुलला साजरा होतो. चला बघा कुस्ती. कुस्ती ही महाराष्ट्रातली वादळी कुस्ती आहे. थांबणे या दोघांच्या रक्तातच नाही, न भिणारे पैलवान आहे. त्यांना कोसळायची भीती नाही. ज्याला कोसळायची भीती असते तो भरारी घेण्यापासून त्याला मन त्याचं साथ देत नसतं.
सचिन पाट
वाळल्या झाडाच्या फांदीवर सुद्धा पक्षी बसतो, त्याला माहिती आहे फांदी मोडली तर मी इथून उडून जातो, माझ्या पंखात तेवढं बळ आहे.
ए परी
प्रॅक्टिस मॅक्सिमम परफेक्ट. जो अंदाज मी व्यक्त केला तो अंदाज तुमच्या रोजच्या कुस्तीला अनुसरून केला. विक्रम आज विक्रम करणार का कुरुल हे मैदान?
बस बस.
विक्रम वरती त्याचे फॅन्स आहेत, गौतम शिंदेवरती. ओ ओ बा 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 झोळी टाळ्या करा की टाळ्या. वाहेगुरु. झोळी डावावरती.